मागील भागात आपण या कायद्याची तोंड ओळख आणि मूलभूत व्याख्या समजून घेतली. आता वेळ आली आहे तुमच्या हक्काच्या या कायद्याच्या अधिक महत्त्वाच्या आणि थेट तुमच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या कलमांमध्ये खोलवर जाण्याची. आज आपण कलम तीन, कलम चार आणि कलम पाच या तीन स्तंभांवर चर्चा करणार आहोत, जे तुम्हाला माहिती अधिकारातील सरकारी कामकाजातील पारदर्शकता प्रत्यक्षात कशी आणायची हे शिकवतील. नमस्कार, मी तुषार आणि नागरिक नीती या आपल्या चॅनलवर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच the right to information act two thousand five या आपल्या विशेष मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. जर तुम्ही नागरिक नीती चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील. माहिती अधिकार अधिनियमातील कलम तीन हे या कायद्याचा आधारस्तंभ आहे. हे कलम स्पष्टपणे सांगते की या अधिनियमांच्या तरतुदींना अधीन राहून सर्व नागरिकांना माहितीचा अधिकार असेल. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की भारतातील प्रत्येक नागरिकाला सार्वजनिक प्राधिकरणांकडे, सरकारी संस्था असो किंवा सरकारी अनुदानित संस्था असो, त्यांच्याकडे असलेली कोणतीही माहिती मागण्याचा मूलभूत अधिकार आहे. हा अधिकार आपल्याला शासनाच्या कामकाजात पारदर्शकता कशी आणता येईल आणि त्यांचं उत्तरदायित्व आणण्यासाठी मदत करेल. उदाहरणार्थ, समजा तुमच्या गावातील रस्त्याच्या कामासाठी किती निधी मंजूर झाला आहे आणि तो कसा वापरला गेला आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. कलम तीन तुम्हाला ही माहिती मागण्याचा अधिकार देतो. हा अधिकार मिळाल्यामुळे तुम्ही आता एक सजग नागरिक म्हणून सरकारला प्रश्न विचारू शकता. आता आपण माहिती अधिकार कायद्यातील सर्वात महत्त्वाच्या कलमांपैकी एक असलेल्या कलम चार कडे वळूया. हे कलम सार्वजनिक प्राधिकरणांवर काही विशिष्ट जबाबदाऱ्या टाकतं, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती लोकांना स्वतःहून उपलब्ध होईल. याला प्रोॲक्टिव्ह डिस्क्लोजर असे म्हणतात आणि माहिती मागण्याची गरज कमी होईल. याचा अर्थ तुम्ही माहिती मागण्याआधीच ती उपलब्ध असायला हवी. कलम चार एक नुसार प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने पुढील गोष्टी करणे बंधनकारक आहे. कलम चार एक क आपले सर्व अभिलेख म्हणजेच रेकॉर्ड्स योग्यरित्या सूचीबद्ध करील आणि त्यांची निर्देश सूची तयार करील आणि योग्य त्या सर्व अभिलेखांचे वाजवी कालावधीत संगणकीकरण सुनिश्चित करील आणि विविध प्रणालींमध्ये असुलभ केलेले असले तरी हे अभिलेख संगणक नेटवर्कद्वारे संपूर्ण देशभर उपलब्ध होतील याची सुनिश्चिती होईल.
सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारी कार्यालयांनी त्यांची सर्व कागदपत्रे, जुन्या फायली आणि नवीन नोंदी व्यवस्थित लावून ठेवाव्यात. त्यांची यादी करावी, जसे लायब्ररीत पुस्तकांची यादी असते, आणि जी माहिती संगणकावर टाकता येईल ती शक्य तितक्या लवकर संगणकावर टाकावी, जेणेकरून ती देशभरातील लोकांना इंटरनेट किंवा इतर नेटवर्कद्वारे सहज उपलब्ध होईल. आता विचार करा, यामुळे किती वेळ वाचेल आणि किती पारदर्शकता येईल. कलम चार एक ख या अधिनियमाच्या तरतुदी त्यांच्या अंमलात आल्यापासून एकशे वीस दिवसांच्या आत, म्हणजे कायद्याच्या सुरुवातीच्या चार महिन्यात पुढील सतरा प्रकारची माहिती स्वयंप्रेरणेने मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध करेल. म्हणजे तुम्हाला माहिती मागण्याची वाट न पाहता स्वतःहून देईल आणि नियमित अंतराने ही माहिती कमीत कमी दरवर्षी अद्ययावत करेल, म्हणजे दरवर्षी अपडेट करेल. ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. एक, आपली रचना, कार्ये आणि कर्तव्य यांचा तपशील. उदाहरणार्थ, या कार्यालयाची रचना कशी आहे आणि ते कार्यालय कोणती कामे करतं. दोन, आपले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अधिकार आणि कर्तव्ये. कोणत्या अधिकाऱ्याकडे काय अधिकार आहेत आणि त्यांची कर्तव्ये काय आहेत. तीन, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत अवलंबिलेल्या कार्यपद्धती, ज्यात पर्यवेक्षणाचे आणि उत्तरदायित्वाचे मार्ग समाविष्ट असतील. म्हणजेच सरकारी निर्णय कसे घेतले जातात, कोण कोणावर लक्ष ठेवतं आणि कोण जबाबदार आहे यांची माहिती. चार, आपली कार्ये पार पाडण्यासाठी ठरवलेली मानके. उदाहरणार्थ, एखाद्या कामासाठी किती वेळ लागेल आणि त्याची कामाची गुणवत्ता कशी असेल याचा खुलासा प्रत्येक सरकारी कार्यालयाने करावा. पाच, आपले नियम, विनिमय, सूचना, नियमपुस्तिका आणि अभिलेख धारण करण्याकरिता किंवा आपल्या नियंत्रणाखाली ठेवण्यासाठी उपयोगात आणलेली किंवा आपल्या कर्मचाऱ्यांनी आपले कार्य पार पाडण्यासाठी उपयोगात आणलेली नियमपुस्तिका, म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांसाठीचे नियम, मार्गदर्शक तत्त्वे आणि मॅन्युअल्स. सहा, दस्तऐवजांच्या प्रवर्गाचे विवरण जे त्यांच्याकडे किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत, म्हणजे सरकारकडे त्यांच्याकडे कोणत्या प्रकारची कागदपत्रे आहेत आणि त्यांची वर्गवारी त्यांनी कशी केली आहे. सात, आपल्या धोरण तयार करण्याच्या किंवा त्यांच्या अंमलबजावणीच्या संबंधात नागरिकांच्या प्रतिनिधींशी विचारविनिमय करण्यासाठी किंवा त्यांना प्रतिनिधित्व करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही व्यवस्थेचा तपशील. म्हणजेच सरकारी धोरणे बनवताना लोकांची मते कसे घेतले जातात या बाबतीत या बाबींचा खुलासा यात करण्यात यावा.
आठ, मंडळांच्या, परिषदांच्या, समित्यांच्या आणि अन्य निकायांच्या ज्या दोन किंवा अधिक व्यक्ती असतील आणि जे त्यांच्या सल्ल्याचा भाग असतील किंवा त्यांच्याशी संबंधित असतील अशा कोणत्याही निकायांचे विवरण आणि त्या मंडळाच्या, परिषदांच्या, समित्यांच्या आणि अन्य निकायांच्या बैठका लोकांसाठी खुल्या आहेत का किंवा त्या बैठकांच्या कार्यवृत्ते म्हणजे मिनिट्स जनतेला पाहता येतील का याची माहिती. विविध सरकारी समित्या, त्यांच्या बैठका खुल्या आहेत का, त्यांचे अहवाल पाहता येतात का याचा असा अर्थ आहे. नऊ, आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची निर्देशिका म्हणजेच डिरेक्टरी. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी, संपर्क यांचा तपशील प्रत्येक सरकारी कार्यालयाने जाहीर करावा. दहा, आपल्या प्रत्येक अधिकारी व कर्मचाऱ्याला मिळणारे मासिक वेतन आणि नियम विनिमय किंवा आदेशात उपबंधित केल्यानुसार नुकसान भरपाईची पद्धत म्हणजेच प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याचा पगार आणि इतर भत्ते त्यां या सर्वांचा खुलासा प्रत्येक सरकारी कार्यालयाने करावा. अकरा, आपल्या प्रत्येक अभिकरणाला म्हणजे एजन्सीला नेमून दिलेले अर्थसंकल्प ज्यात सर्व योजनांचा तपशील, प्रस्तावित खर्च आणि संवितरित रकमांचा अहवाल यांचा समावेश असेल. म्हणजेच विविध सरकारी एजन्सीजना किती बजेट मिळते आणि योजनांचा खर्च आणि दिलेला निधी या सर्वांचा खुलासा. बारा, अर्थसहाय्य कार्यक्रमांची अंमलबजावणी कशा रीतीने केली जाते, त्या कार्यक्रमांना नेमून दिलेल्या रकमा आणि अशा कार्यक्रमांच्या लाभाधिकाऱ्यांचा तपशील म्हणजेच सरकारी योजनांचे पैसे कसे वापरले जातात आणि कोणाला फायदा होतो यांचा खुलासा प्रत्येक सरकारी कार्यालयाने करावा. तेरा, त्यांनी दिलेल्या सवलती, परवाने किंवा प्राधिकारपत्रे मिळवलेल्या व्यक्तींचा तपशील, कोणाला कोणत्या सवलती, परवाने किंवा मान्यता मिळाल्या आहेत याचा खुलासा करावा. चौदा, इलेक्ट्रॉनिक स्वरूपात उपलब्ध असलेल्या माहितीच्या संबंधात तपशील, कोणती माहिती ऑनलाईन किंवा डिजिटल स्वरूपात आहे का याचा त्यांनी प्रत्येक सरकारी कार्यालयाने खुलावा खुलासा करावा. पंधरा, माहिती मिळवण्यासाठी नागरिकांना उपलब्ध असलेल्या सुविधांचा तपशील ज्यात काम करण्याचा तासांचा समावेश असेल किंवा सार्वजनिक वापरासाठीच्या ग्रंथालयाच्या किंवा वाचनालयाच्या कामकाजाच्या वेळा असतील. म्हणजेच माहिती मिळवण्यासाठी कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत, कार्यालयाच्या वेळा आणि सार्वजनिक वाचनालय याचा खुलासा प्रत्येक सरकारी कार्यालयाने करावा. सोळा, जनमाहिती अधिकाऱ्यांची नावे, पदनामे आणि इतर तपशील म्हणजेच माहिती देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, पद, संपर्क क्रमांक या सर्व बाबींचा खुलासा आणि या सर्वांची माहिती जनमाहिती अधिकाऱ्याने स्वतःहूनच केली पाहिजे. सतरा, विहित करण्यात येईल अशी इतर कोणतीही माहिती म्हणजेच सरकारला योग्य वाटेल अशी कोणतीही इतर माहिती या सर्व गोष्टींचा खुलासा प्रत्येक सरकारी कार्यालयाने करण्यात यावा.
आता पुढचा कलम आहे कलम एक ग, महत्त्वाच्या धोरणांची आणि निर्णय निर्धारित करण्यावर परिणाम करणाऱ्या त्यांच्या सूत्रांची कारणे प्रसिद्ध करील. आता सोप्या भाषेत सरकार जे मोठे निर्णय किंवा धोरणे बनवते त्याची कारणे आणि ते निर्णय कोणत्या आधारावर घेतले आहेत हे जनतेला कळवणे बंधनकारक आहे. कलम चार एक घ, ज्या व्यक्तीला प्रशासनिक किंवा न्यायिक निर्णय प्रभावित करतील त्या व्यक्तीला अशा निर्णयांची कारणे कळवावीत. म्हणजेच एखाद्या व्यक्तीवर परिणाम करणाऱ्या कोणत्याही सरकारी किंवा कायदेशीर निर्णयाची कारणे त्या व्यक्तीला स्पष्टपणे सांगितलीच पाहिजेत. आता कलम चार दोन, कलम चार तीन आणि कलम चार चार मध्ये काय आहे ते पाहूया, जी माहितीच्या सहज उपलब्धतेसाठी पूरक आहेत. चार दोन, प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने शक्य असल्यास माहितीसाठी लोकांना संपर्क साधण्याची गरज कमी होईल अशा रीतीने कलम चारच्या उपकलम एक खाली प्रसिद्ध करावयाची माहिती विस्तृतपणे उपलब्ध करून देण्यासाठी स-, सतत प्रयत्न करील. सोप्या भाषेत सरकारी कार्यालयांनी असा प्रयत्न केला पाहिजे की लोकांना माहिती मागण्याची गरजच पडू नये, अधिकाधिक माहिती स्वतःहून उपलब्ध करून द्यावी. कलम चार तीन, प्रत्येक माहिती जी विस्तृतपणे उपलब्ध करून दिलेली आहे ती व्यापक प्रसार आणि स्थानिक भाषेच्या जास्तीत जास्त पोहोच विचारात घेऊन अशा रीतीने उपलब्ध करून दिली जाईल की ती कमीत कमी खर्चात सहज उपलब्ध होईल. सोप्या भाषेत जी माहिती प्रसिद्ध केली जाईल ती मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध केली पाहिजे. उदाहरणार्थ वेबसाईटवर, नोटीस बोर्डवर, वर्तमानपत्रात, आणि ती स्थानिक भाषेत असली पाहिजे. सामान्य माणसाला कमीत कमी खर्चात सहज उपलब्ध झाली पाहिजे. कलम चार चार, या कलमाच्या प्रयोजनांसाठी विहित म्हणजे समुचित शासनाने केलेल्या नियमांद्वारे विहित केलेले असा अर्थ असेल. आता सोप्या भाषेत विहित म्हणजे निश्चित केलेले किंवा ठरवून दिलेले. म्हणजे या कलमात जिथे विहित हा शब्द येतो तिथे शासनाने नियमांनुसार जे ठरवले आहे असा त्याचा अर्थ घ्यावा. उदाहरणार्थ एखादे विद्यापीठ कलम चार नुसार आपल्या अभ्यासक्रमाची रचना, शिक्षकांच्या नेमणुका, परीक्षा पद्धती आणि विविध समित्यांची माहिती आपल्या वेबसाईटवर किंवा सार्वजनिक नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करेल. ही माहिती त्यांनी सहज उपलब्ध होईल अशा पद्धतीने, उदाहरणार्थ स्थानिक भाषेत कमी खर्चात द्यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि पालकांना वारंवार विद्यापीठात येऊन माहिती मागण्याची गरजच पडणार नाही.
कलम पाच हे जनमाहिती अधिकाऱ्यांच्या म्हणजेच public information officers P I ओसच्या नियुक्तीबद्दल आहे, जे माहिती अधिकाराची अंमलबजावणी करण्यासाठी महत्त्वाचे दुवे आहेत. हे कलम जनमाहिती अधिकाऱ्यांच्या नियुक्ती संबंधात आहे, त्यामुळे हे कलम खाली दिलेल्या पी डी एफमधून तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. आपण फक्त या सिरीजमध्ये नागरिकांच्या हक्कांच्या संबंधित कलमांवर चर्चा करणार आहोत. तर आज आपण माहिती अधिकार अधिनियमातील कलम तीन, चार आणि पाच समजून घेतली. कलम तीन आपल्याला माहिती मागण्याचा मूलभूत अधिकार देतो. कलम चार सार्वजनिक प्राधिकरणांना स्वतःहून माहिती उघड करण्याची आणि अभिलेख योग्यरित्या व्यवस्थित करण्याची जबाबदारी टाकतं. आणि कलम पाच हे माहिती मिळवण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी जनमाहिती अधिकाऱ्याची नियुक्तीची तरतूद आहे, जे तुमचे अर्ज स्वीकारून त्यावर कारवाई करतात. हे कायदे आपल्या लोकशाहीला अधिक मजबूत बनवण्यासाठी आणि नागरिकांना सक्षम करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यांचा योग्य वापर करा आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य बजावा. पुढील भागात आपण या कायद्याच्या पुढील कलमांवर चर्चा करणार आहोत, ज्यात माहिती अर्ज कसा करायचा, अर्ज शुल्क किती असतं आणि माहिती अधिकारी कोण असतो याबद्दल सविस्तर माहिती असेल. तुम्हाला हा एपिसोड किंवा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्ही आम्हाला यूट्यूबवर नागरिक नीती चॅनलवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूचा बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून आमचा पुढील व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. आणि जर तुम्ही हा पॉडकास्ट स्पॉटीफाय किंवा इतर कोणत्याही ऑडिओ प्लॅटफॉर्मवर ऐकत असाल तर तुम्हाला हा एपिसोड ऐकून कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. हा पॉडकास्ट आवडल्यास तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या पॉडकास्टला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तुमचे मौल्यवान रिव्ह्यूज आणि रेटिंग आम्हाला खूप मदत करतात. तोपर्यंत माहिती मिळवत राहा आणि सजग नागरिक बना. धन्यवाद.